साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
सिंदूर महारक्तदान यात्रेसाठी SANGLI जिल्ह्यातून तब्बल नऊ हजाराहून अधिक रक्तदात्यांची नोंदणी झाली. यातील एक हजार दोनशे जणांनाच पहिल्या टप्प्यात प्रत्यक्ष यात्रेमध्ये सहभागी होता येईल. मंगळवारी पाच ऑगस्ट रोजी सांगलीतून ही यात्रा जम्मू काश्मीरकडे रवाना होत आहे, अशी माहिती डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी दिली. देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदाच अशा प्रकारचा आगळावेगळा उपक्रम राबवण्यात येत आहे. सीमेवरच्या जवानांसाठी रक्त संकलन करण्याच्या उद्देशाने SANGLI जिल्ह्यातून एक हजार जणांची सिंदूर महारक्तदान यात्रा सांगलीतून रवाना होणार आहे. SANGLI जिल्हा शिवसेनेच्या वतीने ही महारक्तदान यात्रा आयोजित केले. याबाबत माहिती देताना संयोजक डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील म्हणालेत की, ही यात्रा शिवसेनेच्या पुढाकाराने जम्मू आणि काश्मीर, उधमपूर या ठिकाणच्या लष्करी रुग्णालयांकडे जाणार आहे. तिथे जाण्यासाठी सांगलीहून स्वतंत्र बावीस डबे असलेली धर्मवीर एक्सप्रेस रेल्वे बुक केले. पाच ऑगस्ट रोजी मंगळवारी सांगलीतून ही रेल्वे निघणार आहे. शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्री उदय सामंत, मंत्री शंभूराज देसाई यांच्यासह अन्य मंत्री, आमदार आणि नेत्यांच्या पुढाकाराने ही यात्रा आयोजित करण्यात आली. SANGLI जिल्हा शिवसेनेच्या वतीने क्रांतिदिनी शनिवारी नऊ ऑगस्टला जम्मू काश्मीरच्या आर्मी कमांड हॉस्पिटलमध्ये हा रक्तदान कार्यक्रम होईल. पाच ऑगस्ट रोजी सांगलीतून एक हजार तरुण रक्तदानासाठी निघतील. चहा, पाणी, नाश्ता, जेवण आणि अन्य गोष्टी रक्तदात्या तरुणांना पुरविण्यासाठी दोनशे स्वयंसेवक नेमण्यात आलेत. ही यात्रा सात ऑगस्टला जम्मू आणि उधमपूर येथे पोहोचेल. तिथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह शिवसेनेचे मंत्री, अन्य मंत्री या यात्रेचे स्वागत करणार आहेत. क्रांती दिन आणि रक्षाबंधन दिवशी जम्मूमधील आर्मी हॉस्पिटलमध्ये हजार तरुण, महिला, माजी सैनिक रक्तदान करतील. त्यानंतर जम्मू येथे शिवसेनेच्या वतीने जाहीर सभेचेही आयोजन करण्यात आले. त्यानंतर निवडक दोनशे जणांना सोबत घेत थेट विशेष विमानाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत श्रीनगरमध्ये जाऊन तेथील आर्मी हॉस्पिटलमध्ये रक्तदान होणार आहे. त्यानंतर प्रत्येक दोन महिन्यांनी वर्षभरात सैन्य दलाच्या सर्व रुग्णालयात ही सिंदूर महारक्तदान यात्रा जाणार आहे. पुढे वायुसेना आणि नौदलाच्या रुग्णालयांमध्ये ही महारक्तदान यात्रा जाईल. तसेच सैन्य दलाला जिथेही रक्ताची गरज भासेल तिथे सांगलीकर तात्काळ धावून जातील, असेही पैलवान चंद्रहार पाटील यांनी सांगितलंय. Bureau report, seven star news.